पाऊस लवकर पडावा, पिके चांगली यावी आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे, पुन्हा मार्केटमध्ये शेतकऱ्यांची गर्दी दिसून यावी, यासाठी आज ओमप्रकाश पोखर्णा मित्र मंडळाकडून नवा मोंढा भागात पुरणपोळी, दूध, तूप अशा भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती आहे. अशावेळी मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. अगोदरच मागील जवळपास 2 ते 3 वर्षापासून पावसाचे प्रमाण कमी झाल्याने पिकेही व्यवस्थित येत नाहीत. अशा परिस्थितीत सामान्य शेतकरी आत्महत्या करत आहे. आता दुबार पेरणीचे संकटही या शेतकऱ्यावर आले आहे. पाऊस लवकर पडावा, पिके चांगली यावी आणि या दुष्काळाचे सावट दूर व्हावे आणि इडापिडा टळून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं राज्य यावं, यासाठी आज ओमप्रकाश पोखर्णा मित्र मंडळाकडून नवा मोंढा भागात पुरणपोळी, तूप, दूध अशा भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते.
वरुण राजाने वर्षा व्हावी, सुख समृद्धी व्हावी या उद्देशाने सर्व व्यापाऱ्यांनी पुरणपोळी, तूप, दूध असा भंडाऱ्याचं आयोजन या ठिकाणी नवीन मोंढ्यामध्ये ठेवलेलं आहे आणि सर्व व्यापारी आपलं पूर्ण तनमन धनाने या ठिकाणी आपलं योगदान देत आहेत.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.